तुम्हीही रोज नाश्त्यात पोहे आवडीने खाताय का? मग ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असून या व्हिडिओने पॅकेज्ड पोह्यांच्या स्वच्छतेवर आणि अन्न सुरक्षेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. अवघ्या 30 ते 35 सेकंदांचा हा व्हिडिओ पाहून अनेकांचे डोळे उघडले आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये पोहे थेट जमिनीवर मोठ्या ढिगाऱ्याच्या स्वरूपात ठेवलेले दिसतात. दोन कामगार जमिनीवर बसून कोणतेही हातमोजे, मास्क किंवा स्वच्छतेची साधने न वापरता थेट हाताने पोहे उचलून, वजन करत आणि पॅकेटमध्ये भरताना दिसत आहेत. उघड्या जागेत धूळ, माती आणि इतर दूषित घटक अन्नपदार्थात मिसळण्याची शक्यता स्पष्टपणे दिसून येते. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर एका स्वतंत्र पत्रकाराने शेअर केला होता. "आपण नाश्त्यात जे पोहे चवीने खातो ते असे पॅक केले जातात," असं कॅप्शन देत हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. पाहता पाहता या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले असून शेकडो कमेंट्स आणि प्रतिक्रिया उमटल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. अनेक युजर्सनी लिहिलं आहे की हे पाहिल्यानंतर पोहे खाण्याची हिंमत होणार नाही. तर काहींनी थेट अन्न सुरक्षा यंत्रणांवर टीका करत कारवाईची मागणी केली आहे. प्रीमियम पॅकेजिंगच्या आत असा घाणेरडा प्रकार, असा सवालही उपस्थित केला जात आहे. तज्ज्ञांच्या मते अशा पद्धतीने अन्नपदार्थ हाताळल्यास अन्न विषबाधा, पोटाचे विकार, बॅक्टेरियल किंवा फंगल इन्फेक्शनचा धोका निर्माण होऊ शकतो. विशेषतः स्टार्चयुक्त पदार्थ असलेल्या पोह्यांमध्ये संसर्ग लवकर होण्याची शक्यता असते, असंही सांगितलं जात आहे. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या नियमानुसार अन्नपदार्थ हाताळताना स्वच्छता, हातमोजे, मास्क आणि योग्य सुविधा अनिवार्य आहेत. या नियमांचं उल्लंघन झाल्यास संबंधितांवर कारवाई केली जाऊ शकते. मात्र या व्हिडिओमुळे प्रत्यक्षात नियमांची अंमलबजावणी होते की नाही, असा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.